ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
भवानीच्या साक्षीनं
आई भवानीच्या साक्षीने शपथ घेतो की
शपथ घेतो की मी कधीही अंमली पदार्थांचे
मी कधीही अंमली पदार्थांचे सेवन करणार नाही.
सेवन करणार नाही. अंमली पदार्थांचे दुष्परिणाम
अंमली पदार्थांचे दुष्परिणाम मला माहीत असून त्यापासून
मला माहीत असून त्यापासून मी आणि माझ्या कुटुंबातील सदस्य
मी आणि माझ्या कुटुंबातील सदस्य
दूर राहतील याची खबरदारी घेईल.
दूर राहतील याची खबरदारी घेईल.
मी माझ्या आणि माझ्या परिवारातील
मी आणि माझ्या परिवारातील
समाज व शेजारच्यांना
समाज आणि समाज शेजारच्यांना अंमली पदार्थांपासून
अंमली पदार्थांपासून दूर ठेवण्यासाठी सतत प्रयत्न करेल.
दूर ठेवण्यासाठी सतत प्रयत्न करेन.
आपल्या समाजात जर कोणी
आपल्या समाजात जर कोणी
अंमली पदार्थांचा व्यापार किंवा सेवन करत असेल
अंमली पदार्थांचा व्यापार किंवा सेवन करत असेल
तर त्याला थांबवण्यासाठी
तर त्यांना थांबवण्यासाठी
कायदेशीर कारवाईसाठी मी संबंधित यंत्रणांना सहकार्य करेल.
कायदेशीर कारवाईसाठी मी संबंधित यंत्रणांना सहकार्य करेन.
अंमली पदार्थमुक्त समाज घडवणे हा माझा संकल्प आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी पारंपरिक सेवा संस्था यांच्या माध्यमातून युवा पिढीला देशोधडीस लावणाऱ्या, आपल्या भारत देशाचे उज्ज्वल भविष्य अंधकारात नेणाऱ्या अंमली पदार्थांच्या विरोधात सामूहिक महाशपथ ग्रहण सोहळा व अंमली पदार्थ विक्री व सेवन विरोधात कार्य केलेल्या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी व विविध संघटनांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिमेकडील खुंटवली भवानी चौक या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन जय भवानी पारंपरिक सेवा संस्था अध्यक्ष तथा शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांनी केले होते. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वालेकर यांच्या मार्गदर्शनाखाली खुंटवली येथे होणाऱ्या या नवरात्र उत्सवाला 38 वर्षाची परंपरा जपली जाते. या नवरात्रोत्सवात केवळ गरबा दांडियाच नव्हे, तर विविध सांस्कृतिक सामाजिक उपक्रम सादर केली जातात. तसेच दांडिया रसिकांसाठी विशेष पारितोषिके वितरित करण्यात येतात. जय भवानी पारंपरिक सेवा संस्थेच्या माध्यमातून यंदाच्या नवरात्र उत्सवात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे व कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे यांनी उपस्थिती लावली होती.
या नवरात्र उत्सवानिमित्त भवानी चौक येथील मंदिरात खासदार श्रीकांत शिंदे यांनी उपस्थित राहून देवीचे दर्शन घेतले. त्यानंतर शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्यातर्फे त्यांचा शॉल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत अंमली पदार्थांच्या विरोधात सामूहिकरित्या शपथ देखील घेण्यात आली व अंमली पदार्थ विक्री व सेवन विरोधात कारवाई करणाऱ्या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. या प्रसंगी खासदार श्रीकांत शिंदे, जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्ष मनीषा अरविंद वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांच्यासह अनेक मान्यवर, शिवसेनेचे नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
नवरात्रीच्या खूप खूप इथे शुभेच्छा मी देतो आणि जय भवानी पारंपरिक सेवा संस्था 38 वर्ष हा कार्यक्रम जो आहे हा करते. मी अरविंद वाळेकरजींचा पण खूप खूप इथे धन्यवाद व्यक्त करतो आणि नंतर आता निखिल वाळेकरचं की वेगवेगळ्या संकल्पना राबवण्याचं काम इथे करतात. आणि मला वाटतं आज जी आपण शपथ घेतली ती सगळ्यात महत्त्वाची आहे की जे ड्रग्सचं प्रमाण पूर्ण देशभरामध्ये वाढत चाललेलं आहे त्याच्यावरती जे ड्रग्ज विकतात त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. आपल्या नवीन पिढीला या ड्रग्सपासून वाचवायचं असेल तर आपल्या सगळ्यांना हा पुढाकार घेणं गरजेचं आहे. प्रत्येकाने इथे लक्ष ठेवणं गरजेचं आहे की आपल्या घरामध्ये काय चालतं काय नाही, काय आपले लहान लहान मुलं आहेत त्यांच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. आपले जे युवा आहेत त्यांच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. मला वाटतं त्यासाठी आज ही शपथ आपण सगळ्यांनी इथे घेतलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपलं शहर असेल, आपला जिल्हा असेल, आपला राज्य आणि देश हा पूर्णपणे नशामुक्त आणि ड्रग्जमुक्त जर करायचा असेल तर आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन ही ताकद जी आहे ती निर्माण करायला लागेल. आणि आज आपण सगळ्यांनी ही शपथ इथे घेतलेली आहे. मला वाटतं आजपासून याची सुरुवात जी आहे ही आपण झाली असं आपण म्हणू शकतो. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप मी धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अंबरनाथ शहरामध्ये जो ड्रग्स विक्री चालू आहे, गांजा, चरस, ड्रग्स हा उलनचा खुंटवली, भेंडीपाडा, खुंटवली, बोवापाडा या प्रमाणामध्ये जे यंगस्टार आहेत त्यांना बिघडवण्याचं काम हे समाजकंटक करतात. त्या दृष्टिकोनातून शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडी, आमचे शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे, त्यानंतर आमचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे ठरवलंय का अंबरनाथ शहरातून नशामुक्त कशी होईल आणि त्यामागून आमचं शहर कसं नशामुक्त होईल या दृष्टिकोनातून आम्ही त्याची शपथ घेतलेली. मी ही मदत शिवसेना शहर शाखा अरविंद वाळेकर व जिल्हा आमचे खासदार श्रीकांत शिंदे आणि आमचे लोकनेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना शहर शाखेतून लवकरच पूरग्रस्तांसाठी मदत पाठवणार आहोत. त्यात 10 ते 11 गाड्या जो शहरामधून आम्ही धान्य गोळा करू, त्यानंतर चटाया, झाडू ज्या अत्यंत आवश्यकता आहे ज्या शहराची त्या त्या पूरग्रस्तांसाठी ते त्या वस्तू आम्ही इथून अंबरनाथमधून लवकरात लवकर पाठवू.
जय भवानी पारंपरिक सेवा संस्था आणि त्यांचे अध्यक्ष माननीय अरविंद वाळेकर साहेब, शिवसेना शहर प्रमुख यांच्या वतीनं या अंबरनाथ भवानी चौकामध्ये आम्ही दरवर्षी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण उपक्रम करत असतो. यंदा देखील या नवरात्री उत्सवाचा 38वां वर्ष आणि या वर्षामध्ये आम्ही अनेक समाज हिताचे संकल्प या इथे करत आहोत. आपण डेकोरेशन जरी बघितलं असेल तर त्याच्यामध्ये जनसेवेचं मंदिर, ज्यामध्ये 9 दिवस नवरात्रीचे आणि 365 दिवस सेवेचे, 9 रंग नवरात्रीचे आणि 9 संकल्प आमच्या जनसेवेचे, असं हे आमची संकल्पना होती. आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही अंबरनाथ शहरामध्ये असेल किंवा आजूबाजूच्या विविध परिसरामध्ये या महाराष्ट्रामध्ये ज्या महाराष्ट्रातील युवा पिढीला अंमली पदार्थांनी घासलेलं आहे, अशा सर्व अंमली पदार्थांच्या विरोधामध्ये आणि नशा यांचा नशामुक्त करण्यासाठी आम्ही आज डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब या कल्याण लोकसभेचे खासदार संपूर्ण ही जी युवा पिढी यांच्या समोर आई भवानी मातेच्या साक्षीने इथे शपथ घेतलेली आहे. ज्या आई भवानी मातेचं दर्शन घेऊन, आशीर्वाद घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केलं, शौर्याने संपूर्ण महाराष्ट्र देश काबीज केला आणि हिंदू राज्य त्यांनी इथे आणण्याचा प्रयत्न केला. आणि याच अनुषंगाने आम्ही आज इथे संपूर्ण युवा पिढीला याच भवानी मातेच्या समोर एक शपथ दिलेली आहे की आपण अंमली पदार्थांचं सेवन करणार नाही, करू देणार नाही आणि याचा व्यापार करणाऱ्यांना देखील आपण कायदेशीरपणे धडा शिकवण्याशिवाय राहणार नाही, अशी शपथ आज या खुंटवलीमधील तमाम युवा पिढीला आम्ही दिलेली आहे, जेणेकरून या महाराष्ट्राचं, या देशाचं भवितव्य हे महाराष्ट्राचे संपूर्ण हे जे युवक इथे युवती आहेत ते आहेत आणि त्यांनी नशामुक्त आणि अंमली पदार्थांच्या विरोधात ही जी शपथ घेतली आहे, नक्कीच त्याचा फायदा येणाऱ्या भविष्यामध्ये आम्हाला होणार आहे.